श्री.संत भगवानगडाची निर्मिती श्री.संत भगवान बाबा यांनी केली, तर जीर्णोद्धार महंत डॉक्टर ज्ञानाचार्य नामदेव महाराज शास्त्री यांनी. या गडाचा निर्माणकाल एकोणीसशे एक्कावन्न ते त्रेपन्न आहे. भगवानगडाचे दैवता विठ्ठल धौम्य ऋषी होय. हे पवित्र ठिकाण महाराष्ट्राच्या अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुक्यात आहे. श्री क्षेत्र भगवानगड अक्षांश एकोणीस अंश बारा उत्तर रेखांश पंच्याहत्तर अंश चोवीस पूर्व हे महाराष्ट्र राज्यातील बीड अहमदनगर जिल्ह्यातील सीमेवर असलेल्या खरवंडी गावाच्या बाजूला डोंगरावर वसलेल्या निसर्गरम्य देवस्थान आहे. या निसर्गरम्य देवस्थानातच राष्ट्रीय महामार्ग कल्याण ते विशाखापट्टण हा महा जातो. महाराष्ट्र राज्यातील एक प्रमुख आणि जागृत तीर्थक्षेत्र म्हणून श्री क्षेत्र भगवानगड हे ओळखले जाते. आता या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे भव्यदिव्य असे मंदिर बांधकाम चालू आहे. या ठिकाणी विठ्ठल आणि पांडवाचे पुरोहित असलेले धौम्य ऋषींचे मंदिर आहे. तसेच जनार्दन स्वामी, भगवान बाबा व भीमसिंह महाराज यांच्या समाध्या आहेत. सर्व जाती धर्मातील लोकांमध्ये एकोपा राहावा म्हणून भक्तीचा गड श्री क्षेत्र भगवानगड यांची उभारणी झालेली आहे. महाराष्ट्र राज्यातील ऊसतोडणी मजुरांचे श्रद्धास्थान म्हणूनही भगवानगडाकडे पाहिले जाते. मराठवाड्यासह महाराष्ट्रातील भाविकांचे श्रद्धास्थान आणि सर्व धर्म समभावाचे प्रतीक म्हणून श्री क्षेत्र भगवानगडाकडे बघितले जाते. हा गड वारकरी संप्रदायातील ऐश्वर्यसंपन्न संत भगवान बाबा यांनी बांधला आहे. भगवान बाबा हे थोर वारकरी संप्रदायाचे संत होते. भगवान बाबांच्या निधनानंतर वारकरी संप्रदायातील संत भीमसिंह महाराज गादीवर बसविले. आता वारकरी संप्रदायातील संत डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री गादीवर बसविले आहेत. हे वारकरी संप्रदायाचे वैशिष्ट्य आहे. येथे जातीभेद, वर्णभेद, धर्मभेद, लिंगभेद नाही. त्यामुळे विठ्ठलाचे विटेवर चरण समान आहे. भगवानगड या ठिकाणी एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठी अभ्यासिका या ठिकाणी उभारण्यात आली आहे. श्री संत भगवान बाबांनी वापरलेल्या वस्तूंचा संग्रह देखील श्री क्षेत्र भगवानगडावर या ठिकाणी लावलेला आहे. या ठिकाणी येणारे भाविक भक्त श्री संत भगवान बाबा यांनी वापरलेल्या वस्तूचा संग्रह मोठ्या आनंदाने पाहतात. भीमसिंह बाबा यांची समाधी पुरातन असलेल्या मंदिरामध्ये दिसून येते. त्याचप्रमाणे भगवानगड येथे चालू असलेले श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे मंदिरही महाराष्ट्राच्या बाहेरून दगडाद्वारे आणून बनवण्यात येत आहे. श्री क्षेत्र भगवानगड येथे असणारे धौम्य ऋषीचे मंदिर देखील येणाऱ्या भाविकांना मोठे आकर्षित करते. याच ठिकाणी श्री क्षेत्र भगवानगड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात झाडे व गार्डनमुळे या गडाची मोठी शोभा वाढल्याचे दिसून येते. या ठिकाणी बाराही महिने दररोज अन्नदान केले जाते.